श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोनपे गुगल पे सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्याहत्तर. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
चंदूकाका सराफ ज्वेलर्स प्रायव्हेट लिमिटेडचा मेगा लकी ड्रॉ-जतच्या सौ नूतन संदीप माने यांना मिळाला टू बी एच के फ्लॅटचा सुवर्णसंधी पुरस्कार. चंदूकाका सराफ ज्वेलर्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या वतीनं आयोजित मेगा लकी ड्रॉमध्ये जतच्या नूतन संदीप माने यांनी टू बी एच के फ्लॅटचा मानाचा पुरस्कार जिंकत भाग्यवान विजेतेपद पटकवले. हा लकी ड्रॉ बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी आयोजित करण्यात आला होता. या सोडतीचा निकाल नऊ नोव्हेंबर रोजी जाहीर झाला. सौ नूतन माने यांच्या नावाची घोषणा होताच संपूर्ण जत शहरात आनंदाचा जल्लोष झाला. विजेत्या माने दाम्पत्यांचा सत्कार क्लस्टर मॅनेजर महावीर पाटील यांनी ढोलताशांच्या निनादात त्यांच्या घरी जाऊन केला. अचानक मिळालेल्या या सरप्राईजमुळे नूतन माने यांच्या डोळ्यात आनंद अश्रू दाटले. चंदूकाका सराफच्या कर्मचाऱ्यांनी अधिकृतपणे ही आनंद वार्ता दिल्यानंतर कुटुंबात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. संदीप माने व नूतन माने दाम्पत्याची प्रेरणादायी कहाणी. संदीप माने हे व्यवसायानं इलेक्ट्रिक लाईट फिटिंगचं काम करतात. त्यांनी अलीकडेच भाड्याचे स्वतःचं दुकान सुरू केलं असून दोघंही पती पत्नी अथक परिश्रम करून स्वतःचा व्यवसाय आणि घर उभे करण्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी झटत होते. देणारा जेव्हा देतो तेव्हा छप्पर पाडून देतो हे वचन अगदी खरं ठरलं. देवानं त्यांच्या अपेक्षेपलीकडील आनंद दिला. या प्रसंगी भावनिक होत संदीप माने म्हणाले, हे सर्व माझ्या पत्नी नूतनच्या आग्रहामुळे शक्य झालंय. सोने खरेदी करायचं ठरवलं ते तिच्यामुळंच आणि त्यातून मिळालेलं कुपनच माझ्या नशिबाचा तारा ठरला. या आनंदाचं श्रेय माझ्या पत्नीला आणि चंदूकाका सराफ यांना जातं, कारण त्यांच्या माध्यमातूनच माझं घराचं स्वप्न साकार झालं. यावेळी सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय नाना शिंदे यांनी माने दाम्पत्यांचा सत्कार केला. कार्यक्रमाला संतोष माने, सागर माने, सुलोचना माने, गोपाळ माने, श्रेयस माने, डॉक्टर अशोक माने, मधुकर नरळे तसेच चंदूकाका सराफचे सर्व कर्मचारी उपस्थित होते.
आज तारीख आहे दहा नोव्हेंबर आणि काल आमचा चंदूकाका सराफ ज्वेल्स सांगलीमधून आम्ही सगळे इथं आलेलो आहोत. आणि आज खरं तर यायचं कारण म्हणजे आज आमचे भाग्यशाली कस्टमर जे आहेत अ, नूतन संदीप माने ह्या मॅडमांना आमच्या इथे काल one B H K flat लागलेला आहे. जवळजवळ sorry two B H K flat लागलेला आहे.
Two B H K two B H K.
गेली बावीस सप्टेंबर पासून आमचा लकी ड्रॉचे कुपनचे ऑफर चालू होती आणि त्याचा काल लकी ड्रॉ मेगा ड्रॉ जो झाला त्याच्यामध्ये हे आमचे भाग्यशाली विनर आहेत. तर जवळजवळ अठरा ब्रँचच्या अंडर आम्ही हा लकी ड्रॉ मेगा ड्रॉ काढला होता. त्याच्यामध्ये खरंच आम्हाला खूप आनंद होता. त्यांना जेवढा आनंद झाला त्याच्यापेक्षा द्विगुणित आनंद आमच्या सांगली ब्रँचला पूर्ण झालेला आहे. आणि त्यामध्ये सर्वजण स्टाफ आम्ही काल खूप एन्जॉय केला, कारण ह्यांचं नाव आलं आणि आमच्या मेन म्हणजे सांगली ब्रँचच्या कस्टमरला मिळालं, त्याबद्दल आम्ही खूप सर्वजण आनंदित होतो. आणि खरंच खूप आम्हालाही अभिमान वाटतोय की आमच्या कुठल्याही म्हणजे आमची इच्छा होती की आमच्या सांगली ब्रँचच्या कस्टमरला एक मिळावा. So two B H K flat यांना मिळाला आहे. तर तसंच मी सांगली चंदूकाका सराफ ज्वेल्स तर्फे नूतन मॅडमांचं म्हणा, संदीप सरांचं म्हणा खूप खूप अभिनंदन करतोय. तसेच आजच्या उपस्थित आपले कार्यक्रम उपस्थित असलेले जतचे ग्रामस्थ तसेच मा सन्माननीय सुजय उर्फ नाना शिंदे, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे ते सभापती आहेत, हे आमच्या विनंतीस मान देऊन इथे उभा उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचा चंदूकाका सराफ ज्वेल्स सांगलीतर्फे खूप खूप आभारी आहेत. तसेच आमच्या ब्रँचचे cluster manager sir Mahavir Patil sir, मार्केटिंगचे sir आमचे चेतन सर हे सुद्धा उपस्थित आहेत. आम्ही सर्वजण आलो आहोत, त्यामुळे अगदी खूप आभारावून गेलेलो आहे. आम्ही तुमचा सत्कार करायचा या निमित्ताने मी इथं आलोय आणि डेफिनेटली तुम्ही ब्रँचला येऊन भेटा, त्याच्यासाठी एक स्पेशल कार्यक्रम पण आम्ही अरेंज केलेला आहे. तर मी माननीय सभापती सर विनंती करतो पाटील शिंदे सरांना की तुम्ही पुष्पगुच्छ हार देऊन यांचा सत्कार करावा.
एकच मिनिट. तो तितकंच उभं राहा, एकच मिनिट. ओके.
चंदूकाका सराफमुळे माझं पुणे येथे फ्लॅट घेण्याचं स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे. मी ग्रामीण भागातला असून हे माझं स्वप्न फक्त आणि फक्त चंदूकाका सराफमुळे पूर्ण झालेलं आहे.
स्वामी कृपांच्या आशीर्वादाने हे माझे भाग्य उजळले. तुमचा आशीर्वाद होता म्हणून मी ह्यापर्यंत पोहोचलेले आहे. असाच आशीर्वाद मला सदैव माझ्या पाठीशी राहू दे, एवढीच माझी इच्छा आहे.
तुम्ही
कसं आम्हाला भरपूर आनंद झाला आहे, कारण आमच्या ध्यानीमनी देखील नव्हतं काल लकी ड्रॉ आहे, हे आहे. फक्त आम्हाला कोळीकर मॅडमनी सांगितलं होतं, त्यांनी जास्त आम्हाला प्रेस म्हणजे सारखं म्हणायचे, पाहुणं तुम्ही पावती करा, मला येऊन भेटा, पावत्या करत राहा. मग मी त्यांना कस्टमर एक दोन दिले त्यामध्ये, मग ते त्यांच्यामुळे मी ते पावती केली, म्हणजे तुमची बीसी केली थोडक्यात.
बीसी केली.
हां, आणि ते वारंवार मला सांगायचे, मग तुमची उमदीला एक काहीतरी आता आतमध्ये एक शाखा झाली, तिथे बी मला करा म्हणले.
शाखा.
मग मी तिकडं न करता तुमच्या शाखेत केले तिथं. ते सगळं बऱ्यापैकी त्यांनी मला मार्गदर्शन बऱ्याच केले त्यांनी मला. कोळेकर मॅडमनी केले, सरगर मॅडमनी बी केले, भरपूर त्यांनी साथ दिली मला.
सांगितले.
पण सांगायचे परत बऱ्याच वेळा. म्हणजे ॲक्च्युली कसं होतं, आम्ही आमच्या भावाच्या मुलीचं लग्नाचं सोनं तिथं घेतलं होतं, त्यावेळेस को- कोळेकर मॅडमची आमची ओळख झाली, तेव्हापासून आम्ही त्यांच्या संबंधात आहे.
आज चंदूकाका सराफ ज्वेल्स पेढीला एकशे नव्याण्णव वर्ष पूर्ण झाली आणि दोनशे वर्षाकडं त्याची वाटचाल आहे. आत्ता आपले अठरा शोरूम आहेत, त्यामध्ये महाराष्ट्र आणि कर्नाटक अशा दोन राज्यामध्ये आत्ता आपले शोरूम आहेत. तर दसरा आणि दिवाळी या दरम्यान लकी ड्रॉ ऑफर ठेवल्या होत्या, खूप सगळ्या डिस्काउंट ऑफर होत्या, त्यामध्ये लकी ड्रॉ ऑफर होती आणि ह्या अठरा शोरूममधून सांगली ब्रँचमध्ये ते लकी ड्रॉ कुपन लागलं. त्या कुपनमध्ये जत गावातील नूतन संदीप माने यांना ते लकी ड्रॉ कुपन लागलं आणि ते two B H K flat पुण्यासारख्या सिटीमध्ये होता आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही आज जत त्यांच्या घरी ढोल आणि ताशाच्या गर्जनेत स्वागत करण्यासाठी आलो आहोत. आणि आम्हाला खूप आनंद झाला की आमच्या भागात हे लकी ड्रॉ लागलं आणि इथं आल्यानंतर आम्हाला कळालं की ते एक सर्वसामान्य कुटुंबातील आहेत आणि खरंच त्यांच्या स्वप्नातलं घर त्यांना आज तो मिळतोय. आणि आम्हाला ते त्यांचं स्वागत करताना खूप सगळ्या आमच्या सगळ्या स्टाफला आम्ही घेऊन आलो आहोत आणि आम्हाला खूप चांगलं वाटतंय. आणि खरंच ते भाग्यवान आहेत की अठरा शोरूममधून महाराष्ट्र आणि कर्नाटक या अठरा शोरूममधून त्यांचं नाव येणं म्हणजे खूप भाग्याची गोष्ट आहे आणि त्यांचा आम्ही मनापासून आभार मानतो. आम्ही इथं आलो आणि त्यांचं स्वागत केलं तर त्यांना आम्ही सांगितलं की बाबा तुम्हाला लकी ड्रॉ कुपन, मी पहिल्यांदा काल संध्याकाळी त्यांना फोन केला होता, तर सुरुवातीला त्यांचा विश्वास बसला नाही, तर आम्ही आज आल्यानंतर त्यांचं स्वागत केलं आणि त्यांना सांगितलं, त्यांचा सत्कार वगैरे केला. तर आजपर्यंत खूप सगळे लकी ड्रॉ झाले, पण आज पहिल्यांदाच त्यांच्या डोळ्यातले अश्रू बघून असं वाटलं की त्यांचं खरंच एक स्वप्न होतं आणि सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला हे लागलं, त्याची जाणीव आम्हाला देताना पण खूप आनंद वाटतोय की खरंच एक गरजवंत व्यक्तीला त्याच्या स्वप्नातलं घर आज मिळतंय आणि ते चंदूकाका सराफच्या माध्यमातून साकार होते, याचा आम्हाला आनंद वाटतोय.
खूप मनापासून अभिनंदन आधी नूतन संदीप माने यांचं. गेली दोन वर्ष झालं त्यांनी भिशी चालू केली आहेत आपल्याकडे. मागच्या वर्षी पण त्यांची भिशीची खरेदी होती, तेव्हा आपण नवीन भिशी चालू केली. ती खरेदी आपल्या ऑफरमध्ये आली आणि ऑफरमध्ये आली आणि त्यांना लकी ड्रॉ पण आपल्या कंपनीकडून two B H K flat winner आहेत त्या. त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि चंदूकाका सराफ ज्वेल्सचं पण हार्दिक अभिनंदन.
अगदी त्यांनी अकरा वाजता आलते आपल्या शॉपला, सहज आलते. आणि माने सर ॲक्च्युली अजून एक आहेत सेल्समॅन, ते शोधत आलते. त्यांनी ॲक्च्युली त्या दिवशी सुट्टीवर होते, मग त्यांनी मला शोधत आले, मॅडम कुठे आहेत म्हणून. मी त्यांना अगदी दोनच पीस दाखवले, त्यांनी त्यातून चॉईस केलं ती वस्तू, दागिना जो काय असेल तो चॉईस केला, त्यांना आवडलं पण बिल पण झालं. पण त्या दिवशी ॲक्च्युली बिल झालं नाही, खूप वेळ लागला त्यांना. जे दोन दिवसांनी आम्ही बिल मारलं, त्यावेळी त्यांचं कुपन निघालं. कुपन निघाल्यानंतर मॅडमांचा मला सतत कॉल यायचं, मॅडम आमचं कुपन टाका प्लीज, आमचं कुपन टाका, मला फोटो पाठवा, कुपन कसले आहे ते तर पाठवा. मी दोन दिवसांनी त्यांचं कुपन काढलं, कुपन टाकलं आणि लकीली त्यांना आज to B H K flat लागलेला आहे. खूप छान, खूप आनंद होतोय मला त्यांना लागल्याबद्दल. अगदी आपलं हे जत साईड म्हणजे अगदी ग्रामीण साईड आहे, त्यामुळे त्यांची परिस्थिती पण काही एवढी नाही आहे, पण त्यांना लागल्याबद्दल खूप आनंद झाला. प्लस आपल्या एवढ्याच सतरा ते अठरा ब्रांचेसमधून आपल्या सांगली ब्रांचला लागते ह्याचा खूप आनंद झालेला आहे आम्हाला. खूप म्हणजे खूप. आम्ही त्यांच्यासाठी, फक्त त्यांच्यासाठी, एक ग्रामीण भागातल्या कस्टमरसाठी आम्ही भेटायला त्यांच्याजवळ आलेलो आहे, जत साईडला आलेलो आहे, त्यांना भेटलोय. त्यांचा एक आनंद, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद, त्यांचे जे अश्रू आहेत ते इतकं बघून आम्हाला इतकं खूप छान वाटलं, खूप छान वाटलं, खूप आनंद झाला.
चंदूकाका सराफमध्ये माने कस्टमर यांची खरेदी झाली. छोटीशी खरेदी होती, पण त्या खरेदीतून आमच्या लकी ड्रॉ मधून त्यांना खूप मोठं बक्षीस मिळालं आहे, खूप मोठं बक्षीस मिळालं आहे. आणि तो to be H K flat होता आणि तो सांगली जिल्ह्यामध्ये सा- जत या गावी आहे, जत तालुक्यामध्ये. ते एक सर्वसामान्य कुटुंब आहे. त्या सर्वसामान्य कुटुंबामध्ये त्यांनाही माहित नव्हतं की आपल्याला फ्लॅट लागलेला आहे. आम्ही सांगलीहून त्यांना शोधत शोधत आलो आणि जेव्हा आम्ही त्यांना येऊन भेटलो तर त्यांना साक्षात भेटल्यानंतर त्यांना खूप आनंद झाला. माने परिवाराला त्यांना सांगता येईना, त्यांच्या डो- डोळ्यामध्ये अश्रू आले की एक सरप्राईज दिल्यानंतर ते खूप म्हणजे खूपच आनंद झाले. त्यात जास्त म्हणजे आमच्या सांगली ब्रँच लागला ह्याचाही आम्हाला खूप म्हणजे खूप मोठा आनंद आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.